चांदीचा मोदक आहे. एका भाविकांनी लालबागच्या राजा चरणी प्रसाद रूपी अर्पण केला होता. या चांदीच्या मोदकाचं वजन आहे 496 ग्राम. 496 ग्राम. मंडळाच्या वतीने 25,000 रुपये. बोला. 30,000 रुपये लता फार्मा. 50,000 रुपये महेंद्रगर. 50,000 रुपये महेंद्रगर दोन वाल. 51,000 रुपये अशोक. 51,000 रुपये अशोक. 60,000 रुपये ठक्कर. 60,000 रुपये ठक्कर. 61,000 रुपये अशोक. 61,000 रुपये अशोक एक वाल. 61,000 रुपये अशोक दोन वाल. 61,000 रुपये अशोक अडीच वाल. 61,000 रुपये अशोक 2.75 वाल. 61,000 रुपये, 61,000 रुपये अशोक 2.75 वाल. 61,000 रुपये अशोक तीन वाल. बोला गणपती बाप्पा. हाराचं वजन आहे 200 ग्राम. मंडळाच्या वतीने 10,000 रुपये. बोला.
25.
25,000 रुपये लता फार्मा. 25,000 रुपये लता फार्मा. 30,000 रुपये चिराग. 30,000 रुपये चिराग.
31.
31,000 रुपये लता फार्मा. सनी 37,000 रुपये चिराग. 46,000 रुपये चिराग तीन वार. बोला गणपती बाप्पा. या तोरणाचं वजन आहे 57 ग्राम, फक्त 57 ग्राम. मंडळाच्या वतीने 3,000 रुपये. बोला. 5,000 रुपये.
11, 11.
11,000 रुपये लता फार्मा. 15,000 रुपये चिराग.
16.
15,000 रुपये चिराग.
16.
16,000 रुपये लता फार्मा. 20,000 रुपये सचिन.
22.
22,000 रुपये लता फार्मा.
225.
23,000 रुपये चिराग.
25.
25,000 रुपये लता फार्मा.
901.
25,000 रुपये लता फार्मा. बोला. 25,000 रुपये लता फार्मा. सॉरी, 28, 30, 30,000 रुपये RD. 30,000 रुपये RD. नारळाचं तोरण आहे. 30,000 रुपये RD दोन वाल. 30,000 रुपये RD अडीच वाल. 30,000 रुपये RD 2.75 वाल. 30,000 रुपये RD 2.75 वाल. 31,000 रुपये चिराग 2.75 वाल. 33,000 रुपये RD. 33,000 रुपये RD 2.75 वाल.
हा मोदकांचा पिरॅमिड आहे. एकूण 172 ग्रॅम चांदीचा हा मोदकांचा पिरॅमिड लालबागच्या राजाचरणी भाविकांनी नवसा प्रित्यर्थ अर्पण केलेला आहे. मंडळाच्या वतीने याची किंमत आहे 11,000 रुपये. 15,000 रुपये संतोष, 16,000 रुपये दिलीप,
17,000 रुपये सनी.
17,000 रुपये सनी, 21,000 रुपये चिराग, 21,000 रुपये चिराग, 21,000 रुपये चिराग, 25,000 रुपये हेमंत, 25,000 रुपये हेमंत, 30, 27,000 रुपये संघवी, 27,000 रुपये संघवी, 27,000 रुपये संघवी. बोला. आकर्षक असा हा मोदकांचा पिरॅमिड लालबागच्या राजाचरणी भाविकांनी अर्पण केलेला आहे. 27,000 रुपये संघवी, एक वॉल. 27,000 रुपये संघवी, दोन वॉल. 30,000 रुपये सनी, 30,000 रुपये सनी, 30,000 रुपये सनी, एक वॉल. 30,000 रुपये सनी, दोन वॉल. बोला. 30,000 रुपये सनी, तीन वॉल. गणपती बाप्पा. त्या चेन मध्ये ओम आकार ओम लिहिलेलं 13 ग्राम वजनाची चेन भाविकांनी लालबागच्या राजाचरणी अर्पण केलेली आहे. मंडळाच्या वतीने तिची किंमत आहे 1,35,000 रुपये. 600 मिलीग्राम वजनाची ही सोन्याची आकर्षक अशी चेन 1,40,000 रुपये सनी, 1,40,000 रुपये सनी, 1,41,000 रुपये शहा, 1,41,000 रुपये शहा, 1,42,000 रुपये सनी, 1,42,000 रुपये सनी, 1,43,000 रुपये शहा, 1 लाख 1.5 लाख, 1,50,000 रुपये भानू, भानू, 1,50,000 रुपये भानू, 1,51,000 रुपये नाव सांगा संजय, 1,51,000 रुपये संजय, 1,51,000 रुपये संजय, एक वॉल. 1,55,000 रुपये सनी, 1,55,000 रुपये सनी, 1,56,000 रुपये संजय, 1,56,000 रुपये संजय, 1,56,000 रुपये संजय, 1,60,000 रुपये सनी, 1,61,000 रुपये संजय, 1,61,000 रुपये संजय, 1,61,000 रुपये संजय, दोन वॉल.
1,60,000 रुपये सनी. 65 सनी.
1,65,000 रुपये सनी, 1,65,000 रुपये सनी, 1,65,000 रुपये सनी, 1,66,000 रुपये संजय, 1,66,000 रुपये संजय, 1,66,000 रुपये संजय, एक वॉल. 1,66,000 रुपये संजय, दोन वॉल. 1,66,000 रुपये संजय, अडीच वॉल. 1,66,000 रुपये संजय, तीन वॉल. बोला Ganpati Bappa.
Morya.
50 ग्रामचा आहे. 5,55,000. नाव सांगा. अक्षय. 5,55,000 अक्षय. प्युअर बिस्किट आहे 50 ग्रामचं. 5,55,000 रुपये अक्षय एक वाल. 5,55,000 रुपये अक्षय एक वाल. 5,60,000 रुपये अगरवाल. 5,000ची वाट करा. 5,65,000. 5,65,000 राजू. 5,70 रुपये अक्षय. 5,70,000 रुपये अक्षय. 5,75,000 रुपये अगरवाल. 5,80,000 रुपये अक्षय. 5,80,000 रुपये अक्षय एक. 5,85,000 रुपये देसाई. 5,85,000 रुपये देसाई एक वाल. 5,85,000 रुपये देसाई एक वाल. 5,85,000 रुपये देसाई दोन वाल. 5,85,000 रुपये देसाई दोन वाल. 5,85,000 रुपये देसाई अडीच वाल. 5,85,000. 5,90,000 रुपये अगरवाल. 5,90,000 रुपये अगरवाल एक वाल. 5,90,000 रुपये अगरवाल एक वाल. 5,90,000 रुपये अगरवाल दोन वाल. 5,95,000 रुपये देसाई. 5,95,000 रुपये देसाई एक वाल. 6 लाख रुपये अगरवाल. 6 लाख रुपये अगरवाल एक वाल. 6 लाख रुपये अगरवाल दोन वाल. 6 लाख रुपये अगरवाल दोन वाल. 6 लाख रुपये अगरवाल अडीच वाल. 6 लाख रुपये अगरवाल अडीच वाल. 6 लाख रुपये अगरवाल 2.75 वाल. 6,05,000 रुपये संकेत सांगळे. 6,05,000 रुपये संकेत सांगळे एक वाल. 6,05,000 रुपये संकेत सांगळे दोन वाल. 6,05,000 रुपये संकेत सांगळे अडीच वाल. 6,05,000 रुपये संकेत सांगळे अडीच वाल. 6,05,000 रुपये संकेत सांगळे 2.75 वाल. 6,10,000 अगरवाल. 6,10,000 रुपये अगरवाल एक वाल. 6,10,000 रुपये अगरवाल दोन वाल. 6,10,000 रुपये अगरवाल अडीच वाल. 6,10,000 रुपये अगरवाल अडीच वाल. 6,10,000 रुपये अगरवाल 2.75 वाल. 6,10,000 रुपये अगरवाल 2.75 वाल. 6,15,000 रुपये अक्षय. 6,15,000 रुपये अक्षय एक वाल. 6,15,000 रुपये अक्षय दोन वाल. 6,15,000 रुपये अक्षय दोन वाल. 6,15,000 रुपये अक्षय अडीच वाल. 6,15,000 रुपये अक्षय अडीच वाल. 6,20,000 रुपये अगरवाल.
6,20,000 रुपये अगरवाल एक वाल. 6,20,000 रुपये अगरवाल दोन वाल. 6,20,000 रुपये अगरवाल अडीच वाल. 6,20,000 रुपये अगरवाल अडीच वाल. 6,20,000 रुपये अगरवाल 2.75 वाल. 6,20,000 रुपये अगरवाल 2.75 वाल. 6,20,000 रुपये अगरवाल 2.75 वाल. बोला अक्षय. 6,20,000 रुपये अगरवाल 2.75 वाल. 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 6,20,000 रुपये अगरवाल 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
Hello hello.